एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
खड्ड्यात हरवलेला विकास. येवला तालुक्यातील नेत्यांच्या आश्वासनांचा आभास. रस्ते विकासाचं प्रतीक आहे, पण येवला तालुक्यात या प्रतीकाचा चक्क खड्डा झालाय. शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि रुग्ण यांच्या प्रचंड हाल अपेष्टा सुरू आहेत. ही सारी अवस्था पाहून कर्जमुक्त शेतकरी अभियानाचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी आठ दिवसात खड्डेमुक्त रस्ते नाही केले तर आंदोलन करू असा इशारा प्रशासनाला दिलाय. चला तर आपली दुनियादारी सोबत या रस्त्यावर फेरफटका मारून खड्ड्यात हरवलेला येवल्याचा विकास पाहूया. महाराष्ट्राचा विकास ज्या रस्त्यांवरून धावतो तेच रस्ते आज अकार्यक्षमतेच्या चिखलात अडकलेत. येवला मतदारसंघही त्याला अपवाद नाहीये. येवला तालुक्यातील तळवाडे विठ्ठलवाडी, गवंडगाव, गारखेडा देवठाण, मगरवस्ती देवठाण आणि अनेक अंतर्गत रस्त्यांची अवस्था बघण्याजोगी राहिलेली नाही. तालुक्यातील सर्व रस्ते मिशन मोडवर दुरुस्त करावेत. तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्या समितीने रॉयल्टी फ्री गौण खनिज देऊन ठेकेदारांच्या मशिनरीने आठ दिवसात रस्ते खड्डेमुक्त करावेत, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा कर्जमुक्ती अभियानाचे संयोजक भागवत सोनवणे यांनी दिलाय. रस्त्याची ही दयनीय अवस्था अगदी मोजक्या शब्दात मांडली आहे सोन्याबापू गोरडे यांनी. बघा काय म्हणतात ते.
हा नमस्कार साहेब, मी सोन्याबापू कानू गोरडे. हा आमचा जवळपास पंचवीस तीस वर्षापासूनचा रस्ता आहे. प्रकाश मगर वस्ती गारखेडा ते जॉईंट शिवरस्ता आहे हा देवठाण रोड. तर याला आजपर्यंत कोणी पाहनिशा केली नाही या रस्त्याची. आमचे लहान मुले शाळेत जाण्यासाठी एवढल्या पाण्यातून आम्हाला जावं लागतं. आमच्या घरापर्यंत कुठल्याही प्रकारचं साधन जात नाही. आमच्या दळणवळणाच्या सुविधा बंद झालेल्या आहे. आम्हाला शेतीमाल मार्केटपर्यंत नेता येत नाही. कृपया करून तुम्ही या रस्त्याची पाहनिशा करावी आणि आम्हाला थोडाफार न्याय देण्याची न्याय द्यावा.
अतिवृष्टीमुळे आधीच पिकांचं नुकसान झालेलं, त्यात रस्त्यांची दुरावस्था. शेतकऱ्यांच्या रोजच्या जगण्यात आणखी त्रास वाढतोय. गरोदर महिलांना दोन किलोमीटरपर्यंत ट्रॉलीतून रुग्णालयात न्यावं लागतंय. विद्यार्थ्यांना शाळेत जाणं म्हणजे रोजचं साहस झालंय. आमच्या वस्तीत रस्ता इतका खराब झालाय की मुलांना पाठीवर उचलून न्यायची वेळ येते. अधिकारी येतात, फोटो घेतात, पण काम काहीच सुरू होत नाही, या भावना आहेत स्थानिक नागरिकांच्या.
आम्हाला दररोज शाळेत जायचं असतं, पण चिखल आणि खड्ड्यांमधून जाणं खूप अवघड होतं. पाय घसरतो, सायकल पडते, तरीही कुणालाच फरक पडत नाही, अशी खंत व्यक्त करतायत विद्यार्थिनी. नागरिकांनी प्रशासनावर आणि जिल्हा परिषदेच्या दर्जाहीन कामांवर संताप व्यक्त केलाय. रस्त्यांची गुणवत्ता ही आता जनतेच्या संयमाची परीक्षा ठरू लागली आहे. विकास पुरुष म्हणवणाऱ्या नेत्यांच्या मतदारसंघात अशी अवस्था असेल तर ग्रामीण भागातील लोकांना विकासाचा खरा अर्थ कोण समजावणार? रस्त्यांवरील हे खड्डे आता केवळ डांबराने नाही, तर प्रशासनाच्या जबाबदारीने भरले जाणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Yeola.